गुरुचरित्र अध्याय 24वा. श्रीगणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामधारका, पुढे अपूर्व वर्तले देखा, विस्तारे कथा कौतुका, निरोपीन तुझा आता. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारोनी आम्हांसी, निरोपावी दातारा. शिष्यवचन परिसोनी, सांगता झाला सिद्ध मुनी, ऐक तू वत्सा नामकरणी, गुरुचरित्र अभिनव. ऐसा त्रिविक्रम महामुनी, जो का होता कुमसिस्थानी, निंदा करी सर्व जनी, दांभिक संन्यासी म्हणूनी. ज्ञानवंत श्रीगुरुमूर्ती, विश्वाच्या मनीचे ओळखती, नसधीपासी सांगती, निंदा करीतो म्हणूनी. श्रीगुरु म्हणती तयेवेळी, आजची निघावे तात्काळी, त्रिविक्रमभारती जवळी, जाणे असे कुमसीस. ऐकोनी राजा संतोषला, नानालंकार करिता जाहला, हत्ती अश्वपायदळा, शृंगार केला तयेवेळी. समारंभ केला थोरू, आंदोळी बैसले श्रीगुरु, नानापरी वाद्यगजरू करुनिया निघाले. ऐसेपरी श्रीगुरुमूर्ती तया कुमसी ग्रामा येती, त्रिविक्रमभारती करीत होता मानसपूजा. मानसपूजा नरहरीसी, नित्य करी भावेसी, स्थिर न होय तया दिवसी, मानसमूर्ती नरकेसरी. मनी चिंता करी यती, का पा न ये मूर्ती चेत्ती, वृथा झाली तपोवृत्ती, काय कारण म्हणतसे. बहुत काळ आराधिले, का पा नरसिंहे उपेक्षिले, तपफळ वृथा गेले, म्हणून चिंता करीतसे. इतुके होता त्या अवसरी, श्रीगुरु ते देखिले दुरी, येत होते नदीतीरी, मानसपूजेच्या मूर्तिरूपे. सर्वदळ दंडधारी, तयांत एकरूप हरी, भारती देखोनी विस्मय करी, नमन करीत निघाला. साष्टांग नमन करोनी, जावोनी लागे श्रीगुरुचरणी, सर्वची रूपे झाला प्राणी, दंडधारी यतिरूप. समस्तरूप एकसरी, दिसताती दंडधारी, कवण लघु कवण थोरी, न कळे तया त्रिविक्रमा. भ्रांत झाला तयेवेळी, पुनरपी लागे चरण कमळी, ब्रह्मा विष्णू चंद्रमौळी, त्रिमूर्ती तू जगद्गुरु. तुझे न कळे स्वरूपज्ञान, अविद्यामाया वेष्टोन, निजरूप होऊन, कृपा करणे दातारा. तुझे स्वरूप अवलोकिता, आम्हा अशक्य गुरुनाथा, चर्मचक्षु करुनी आता पाहू न शके म्हणतसे. तू व्यापक सर्वाभूती, नरसिंहमूर्ती झालासी यती, प्रगट नरसिंह सरस्वती, समस्त दिसती यतिरूप. नमू आता सांग कवणा, कवणा पुढे दाखवू करुणा, त्रिमूर्ती तू ओळखसी खुणा, निजरूपे राहावे स्वामिया. तप केले बहुत दिवस, पूजा केली तुझी मानस, आजी आली गा फळास, मूर्ती साक्षात भेटली. तू तारक विश्वासी, उद्धराया आम्हांसी, म्हणून भूमी अवतरलासी, दावी स्वरूप चिन्मय. ऐसेपरी श्रीगुरुसी, स्तुती केली भक्तीसी, श्रीगुरुमूर्ती संतोषी, झाली निजमूर्ती एक. व्यक्त पाहे तयेवेळी, दिसो लागले सैन्य सकळी, तयामध्ये चंद्रमौळी, दिसे श्रीगुरु भक्तवद. श्रीगुरु म्हणती तयासी, नित्य आमुची निंदा करीसी, दांभिक नावे आमहंसी, पाचारीसी मंदमती. या कारणे तुझपासी, आलो तुझ्या परीक्षेसी, पूजा करीसी तू मानसी, श्रीनृसिंहमूर्तीची. दांभिक म्हणजे कवणपरी, सांग आता विस्तारी, तुझे मनी वसे हरी, तोची तुझ निरोपी. ऐकोनी श्रीगुरूचे वचन, यतीश्वर करी नमन, सद्गुरु स्वामी कृपा करून, अविद्यारूप नासावे.
तू तारक विश्वासी, त्रयमूर्ती अवतार तुची होसी, मी वेष्टोन मायापाशी अज्ञानपणे वर्ततो. मायामोह अंधकरी बुडालो अज्ञानसागरी, न ओळखे परमार्थ विचारी, दिवान झालो स्वामिया. ज्योतिस्वरूप तू प्रकाशी, स्वामी माते भेटलासी, क्षमा करावी बाळकासी, उद्धारावे दातारा. अविद्यारूप समुद्रात होतो आपण वाहात, न दिसे पैल अंत, बुडतसो स्वामिया. ज्ञांतर्वी बैसवोनी करुणावायू प्रेरुनी, पैलथडी निजस्थानी, पाववी स्वामी कृपा सिधू. तुझी कृपा होय ज्यासी, दुःखदैन्य कैचे त्यासी, तोची जिंकील कळीकाळासी, परमार्थी ऐक्य होय. पूर्वी कथा ऐकिली श्रवणी, महाभारत पुराणी, दाविले रूप अर्जुना नयनी, प्रसन्न होवोनी तयासी. तेसे तुम्ही मजला आज, दाविले स्वरूप नीच, अनंत महिमा तुझी चोच, भक्तवत्सला गुरुनाथ. जय जयाजी जगद्गुरु, तू तारक भवसागरू, त्रयमूर्तीचा अवतारू, नरसिंह सरस्वती. कृतार्थ झालो जी आपण, देखिले आजी तुमचे चरण, न करिता प्रयत्न, भेटला रत्नचिंतामणी. जेसी गंगा सगरांवरी, कडे केले भवसागरी, जैसा विष्णू विदुराघरी, आला आपण कृपावंत. भक्तवत्सला तुझी कीर्ती, आम्हा दाविली प्रचिती, वर्णावया नाही मती, अनंत महिमा जगद्गुरु. येणेपरी श्रीगुरुसी, करी स्तोत्र बहुवसी, श्रीगुरुमूर्ती संतोषी, दिधलावर तये वेळी. वर देतो त्रिविक्रमासी, तुष्टलो तुझ्या भक्तीसी, सद्गती होय भरवसी, पुनरावृत्ती नाही तुझ. तुझ साधला परमार्थ, होईल ईश्वरी ऐक्यार्थ, ऐसे म्हणूनी गुरुनाथ, निघाले आपुल्या निजस्थाना. वर देवोनी भारतीसी, राहविले तेथे कुमसीसी, क्षण न लागता परियेसी, आले गाणगापुरासी. सिद्ध म्हणे नामधारका, श्रीगुरु महिमा ऐसा निका, त्रिमूर्ती तोची ऐका, नररूपे वर्ततसे. ऐसा परमपुरुष गुरु, त्याते जे कोणी म्हणती नरू, तेची पावती यमपुरू, सप्तजन्मपर्यंत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू, गुरुची होय गिरिजारमणू, वेदशास्त्र पुराणू, बोलती हे प्रसिद्ध. या कारणे श्रीगुरुसी शरण जावे निश्चयसी, विश्वासावे माझ्या बोलासी, लीन व्हावे श्रीगुरुचरणी अमृताची आरवटी, घातली असे गोमटी, ज्ञानी जन प्राशिती घोटी. गुरुचरित्र कामधेनू गंगाधराचा नंदन, सांगे गुरुचरित्र विस्तारोन, भक्तिपूर्वक ऐकती जन, लाधती पुरुषार्थ चतुर्विध. इति श्रीगुरुचरित्र परमकथाकल्पतरौ श्रीनृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे त्रिविक्रमभारती विश्वरूपदर्शन नाम चतुर्विंशोऽध्यायः. श्रीगुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.